प्रत्येक प्रत्येक बातमी अपडेट न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त मागच्या रविवारी आलो होतो खेडमध्ये त्यावेळेस अतिवृष्टी झाली होती सुखेडच्या साथी गावांना मी भेट दिली होती आणि त्यावेळेस तत्काळ तिकडे जी काय मदत द्यायची सरकारच्या ती आम्ही पूर्ण दिली होती पण काल आज सकाळी ॲक्च्युलो काल कशा काल रात्री आणि आज सकाळी पुन्हा एकदा अतिवृष्टी झाली मला सकाळी इकडून फोन आले माझं कलेक्टर साहेबांशी सीओ मॅडमशी एस पी साहेबांशी त्यांच्या महापालिकेच्या आयुक्तांशी सर्वांशी मी दिवसभरात बरेच वेळेस बोललो नेकरची परिस्थिती या म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीनंतर पहिल्यांदा एवढा शॉर्ट पिरियडमध्ये म्हणजे पाच तासात खूप जोराचा पाऊस इकडे झाला आणि त्याच्यामुळे मी ताबडतोब इकडे आलो आज आम्ही शहरातल्या याची पाहणी केलेली आहे उद्या सकाळी ग्रामीण भागामध्ये नायगाव धर्माबाद नरसाणी नरसी आणि अजून एक कुंडगाव श्री तंबळी अशा चारी गावांना जिकडे अतिवृष्टी झालेली आहे त्या भागाला व्हिजिट करणार आहोत तिकडून व्हिजिट करून आल्यावर जसं आम्ही आता आज ऑलरेडी सांगितलं आहे की तत्काळ सगळे पंचनामे करायला सांगितलं बरे शहरामध्ये पण सगळीकडे जिथे जिकडे घरात पाणी शिल्लं आहे आणि ज्या घरात पाणी शिल्लं असतं त्यांना एन डी आर एफच्या माध्यमातून आपली दहा हजारची मदत मिळते ते आम्ही नक्कीच देऊ काही जणांनी मागणी जास्त द्यावी त्याचाही नक्कीच सरकारच्या माध्यमातून आणि सरकार ह्या सगळ्या अतिवृष्टीच्या ज्यांना कोणाला नुकसान झालं त्यांच्या पाठीमागे किमान उभारा आहे आपल्याला मागच्या वेळेस केळीचं नुकसानाचं उदाहरण माहिती असेल आम्ही येऊन आढावा घेतला आणि ताबडतोब त्याला मदत आम्ही त्यावेळेस सरकारने केली होती त्याच पद्धतीने आताही ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना नक्कीच सरकारच्या माध्यमातून आणि सरसकट पंचनामे याच्या घेतात त्या माध्यमातून जर आम्हाला उद्या बी पी सीमधून पण काही पैसे द्यावं लागली तर नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही द्यायचं सगळा ओवर कॉन्फिडन्स त्या लोकांमध्ये की आमच्याकडे पाणी येणारच नाही इतक्या वर्षात आलं नाही आपण आम्ही प्रशासन म्हणून ऑलरेडी कलेक्टर साहेबांनी सगळ्यांना स्वतःचा व्हिडिओ सगळ्यांना व्हायरल केलेला आहे आणि त्या माध्यमातून की आपल्या आयुष्याचं आपण रिस्क घेऊन का राहायचं सेफ्टी म्हणून त्यांनी हे करावं म्हणून आपण सगळ्यांना विनंती केलेली आहे अनेक के लोकं तयार झालेत अनेक लोक नाही होत आहेत त्यांना एखाद वेळेस आज रात्रीचा पाऊस वगैरे झाला तर त्यांच्या लक्षात येईल ते होतील आणि आम्हाला खात्री आहे की सरकार त्यांना विनंती करते तर ती सरकारची विनंती ते मानतील लोकांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सैन्याची टीम पण पोचलेली आहे ती आता धर्माबादला गेलेली आहे माग रस्त्यात आमच्याबरोबरच होते आमच्या बरोबरच त्या गाड्या होत्या आणि त्या आता धर्माबादला जाऊन कॅम्प करणार आहेत तिकडे जे काही रेस्क्यू लागेल ते करतील पण नक्कीच मागे कोल्हापूरमध्ये सरकारने काही रक्कम वाढवून दिली होती त्याच पद्धतीच आम्ही यावेळेस पण पुन्हा विचार करू करणार आहोत का मी शाह नक्की मी सरकारमधला एक रिप्रेझेंटेटिव्ह नक्कीच अन्नधान्य ते मिळेल अन्न आता सगळ्यांच्या आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे अन्नधान्य पण लवकरात लवकर आणि आत्ताच महापालिका आयुक्तांशी मी बोललो त्यांना म्हटलं सगळ्या शहरातल्या ड्रेनेज लाईन कारण की पाणी जात नसेल तर त्याचा लाईनचा एक नवीन डीपीआर बनवला पाहिजे आणि त्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये हा अशी अडचण येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ याच्यासाठी एक वेगळा सेपरेट पॅकेज आम्ही शासनाकडे विनंती करून मागू जेणेकरून शहराच्या रस्त्या असतील ड्रेनेज असतील या सगळ्यांसाठी काम करतात सर गेल्या वर्षी मी तपास मी तपासून कलेक्टर बोलून सांगतो प्रत्येक बातमी प्रत्येक अपडेट एम सी आर न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही